नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पालकमंत्री जयकुमार गोरे व आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडून अक्कलकोट तालुक्यातील अतिवृष्टीबाधित शेतींची पाहणी.
खड्डे तो सर.
अंदाज नाही, त्याचा प्रवाह जास्त आहे.
बांधावर येऊन थेट या ठिकाणी पोहोचलेले. खरं तर अतिशय विदारक परिस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आपण दृश्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकताय.
शेतकरी खूप चिंतेत आहे. शेतकऱ्यांना आश्वस्त करण्यासाठी आलो होतो की सरकार आपल्या पाठीशी आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या पाठीशी आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्या पालकमंत्र्यांना, मंत्र्यांना आणि प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत.
अतिवृष्टी झालेली आहे. शेताच्या पिकाचंही नाही, शेताची पिकं गेले, बंधारे गेले, रस्ते गेले, ब्रिज गेले, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. काही गावात तर अशी परिस्थिती आहे की तिथं पंचनामा करायला अधिकाऱ्यांना पण जाता येईना, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे माननीय पालकमंत्री महोदयांनी प्रशासनाला सूचना दिल्या, त्वरित सगळे पंचनामे संपवून घ्यायचे आणि शासनाची मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांना कसं मिळवून देता येईल त्यासाठी माननीय मंत्री महोदय आणि मी दोघे प्रयत्नशील आहोत आणि सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे एकदम भयानक आहे. अतिवृष्टी झाली आहे, सगळ्याच मंडलामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. माननीय मंत्री महोदय, पालकमंत्री साहेब झालेले आहेत. आपल्या आमच्या सगळ्यांची बाजू माननीय पालकमंत्री शासनाकडे मांडतील. आम्ही दोघांनीही माननीय मुख्यमंत्र्यांसोबत सुद्धा विशेषतः अक्कलकोटच्या बाबतीत चर्चा केलेली आहे आणि आम्ही दोघंही शेतकऱ्यांना आश्वस्त करू इच्छितो की बळीराजाच्या पाठीमागे सरकार अगदी ताकदीनं उभं आहे. जे नुकसान झालेलं आहे ते खूप मोठं नुकसान आहे, पण शासन बळीराजाच्या पाठीशी राहिलेलं आहे आणि माननीय मंत्री महोदयांनी सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन गेले. विशेषतः जे रस्ते, ब्रिज, बंधारे नुकसान झाले त्याचे लवकरच काम चालू करू.
आपण पाहतोय ही परिस्थिती अक्कल.